खूप जणींना केस आवडतात माझे आणि खूप जणींनी विचारलेलं आहे की वर्षा हेअर तू डोनेट करणार होती त्याचं काय झालं. तर मी कोण आहे ग पिल्लू? मावशी आहेत, काकी आहेत, काकी. याच्या पुढे बघ हे सगळं असं.
चला 5:41 झाले, मी निघतो. आज परेड आहे, फर्स्ट डेज परेड वगैरे म्हणतात आणि परेडला निघाले. बघूया पुढे ब्लॉगमध्ये काय असणार आहे तुम्हाला समजेल पुढे. पिल्लू झोपलेलं आहे, वर्षा जागीच आहे, कारण आता ती जवळपास तासा तासाला उठते, त्यामुळे ना वर्षाची अशी अवस्था झाली ना तिला नेहमीसारखं झोपीत असल्यासारखं वाटतंय आणि दिवसभर झोप मिळत नाही आणि रात्री पण नाही. खरंच सांगतो मी म्हणतो सगळ्यात अवघड काम काय असेल तर लहान बाळांना सांभाळणं. चला.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची धावपळ तर असतेच नेहमी आणि आता बाळ झोपले, हे गेले ड्युटीला, श्री गेला शाळेला. तर आता पटापट मी घरातली कामं आहेत तशी ठेवलेत, जेवढी झालेत तेवढी झालेत. पहिल्यांदा केसांना तेल लावून घेते. दररोज म्हणते नियमितपणे की आज लावणार आज लावणार, होतच नाही. ढोराळ्यात कसं आई हेअर ऑइल करायची कधी कधी म्हणायच्या किंवा वहिनींना मी करून द्यायचे, त्यांना थकवा आला तर. मध्यंतरी काही आमच्या दोघींचे मेहंदी मी वहिनींना लावलेली होती केसांना सणाच्या वेळेस, तर त्यावेळेसचे काही vlog अपलोड केलेले तर व्हायरल गेले होते अक्षरशः आणि तुम्ही खूप त्या vlogला पसंती दिली. जर नवीन कुणी पाहत असतील तर नक्की ते चेकआउट करा, तुम्हाला खूप आवडतील. तर अशा छोट्या छोट्या जे काही गोष्टी असतात ना, म्हणजे एकमेकांसाठी जेव्हा आपण काही करायचं किंवा एकमेकाला सुखी करण्याचा जेव्हा प्रयत्न करत असतो ना, तर नात्यांमधला जो बॉन्ड आहे तो अजून जास्त घट्ट होत असतो. पण इथं तसं काही असणारच नाही. स्वतःच स्वतःला छानपैकी आता मी हेअर ऑइल करणार आहे आणि त्यानंतर मग बाळ उठल्यास मात्र काही गोष्टी पॉसिबलच नाही, त्यामुळे पटापट मी आवरून घेते. आफ्टर लॉंग टाईम हे सगळं असणार आहे, त्यामुळे नक्की पहा, तुम्हाला vlog आवडेल. कारण वेगळ्या कमेंट आलेल्या regarding skin issue, hair issue, तर ते पण मी तुम्हाला पुढे सांगेन. चला लागू आपण आता तयारीला. पूर्वी तर मी DIY hair remedies वगैरे करायचे, आता सध्या तेवढा वेळ यावेळी तरी नाही मिळालेला, त्यामुळे साधंच तेल मी लावणार आहे. पण जर पुढे मला इन फ्युचर काही म्हणजे वाटलं वेळ आहे तर नक्कीच आणखी काही DIY remedies तुमच्यासोबत शेअर करेन. कारण का खूप जणींना केस आवडतात माझे आणि खूप जणींनी विचारलेलं आहे की वर्षा हेअर तू डोनेट करणार होती त्याचं काय झालं.
व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला त्याविषयी डिटेलमध्ये सांगणारच आहे की म्हणजे मी हेअर डोनेट करायचं कॅन्सल झालं की काय, असं पण काही जणी म्हटल्या किंवा नेमकं काय आहे तू केलंच नाहीस, तर त्याच्या मागचं कारण आणि सगळ्याच गोष्टी पुढे तुम्हाला सविस्तर सांगेन. vlog शेवटपर्यंत पाहत राहा.
बघा, मधल्या 2-3 दिवसापूर्वी कमेंट पण केली होती की एक फोड आलाय आणि काळपट प्रकारचा आणि त्रास पण होतोय.
तर त्याच्यावर काही उपाय आहे का? तर मी तर एवढंच सांगेन की मी त्या क्षेत्रातली काही तज्ज्ञ नाहीये. स्किनचा प्रॉब्लेम आहे तुमचा, तर मला वाटतं की तुम्ही डर्मटॉलॉजिस्टला दाखवलेलं कधीही चांगलं. कारण कसं असतं, तिसरेच काहीतरी इश्यूज होण्यापेक्षा डॉक्टरचा खूप मोठा रोल असतो तुमच्या स्किनसाठी किंवा हेल्थसाठी. म्हणजे ज्या त्या क्षेत्रातले जे ते तज्ज्ञ आहेत ते खूप चांगल्या प्रकारे त्याच्यावरती विलाज करू शकतात. त्यात आपल्या महिलांचं जरा वेगळंच असतं, म्हणजे कसं कुठलीही गोष्ट असेल, म्हणजे काही दुखत असेल, खुपत असेल, स्किनवरती काही इश्यू झालेला असेल तरी आपण इग्नोर करतो. पण मला वाटतं की योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट घेतल्याने जे काही प्रॉब्लेम हेल्थ इश्यूज आहेत ते सॉल्व्ह होतात. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवणं खूप जास्त गरजेचं असतं. मला सुद्धा 1.5 वर्षापूर्वी ना खूप मोठ्या साईजचे पिंपल्स होते, ज्याच्यामध्ये पू भरल्यासारखं आणि पेनफुल होतं. तेव्हा मी म्हणजे डॉक्टरांना दाखवा म्हटलं, पण ते कसं खूप टाइम टेकिंग आणि ट्रॅव्हलिंगचा खर्च या त्या गोष्टी असं होतं. म्हणून मग माझी मैत्रिणीने मला तेव्हा सजेस्ट केलं होतं क्युअर स्किनचा. मी क्युअर स्किनवरती जे डर्मटॉलॉजिस्ट आहेत त्यांना दाखवलं आणि मला खूप फरक पडलेला आहे. पण आपल्या वेळेनुसार ट्रीटमेंट घेऊ शकतो. डॉक्टरांना दाखवल्यानंतर आपल्याला प्रिस्क्रिप्शन डॉक्टर देतात, तर ते घ्यायला आपल्याला जायला लागतं मेडिकलमध्ये, वेगळ्या ठिकाणी ते शोधावं लागतं आणि ते कसं वापरायचं आणि ह्या त्या गोष्टी. परंतु क्युअर स्किनवरती ना आपला जेव्हा चेकअप होतं आणि आपल्यासाठी येतं, जसं मला हे कस्टमाइज किट रिसीव्ह झालेलं आहे, त्याच्यामध्ये मला फेस वॉश, त्यानंतर सनस्क्रीन आणि पिंपल्ससाठी हे, तर हे जे प्रोडक्ट्स आहेत हे घरपोच होतात, आपल्याला इकडे तिकडे फिरत बसावं लागत नाही. ते डॉक्टर जे आहेत ते आपल्याला सांगतात कसं वापरायचे काय नाही ते, म्हणजे ते फॉलोअप पण घेतात, तो पण फ्री ऑफ कॉस्ट. जेव्हा तुम्ही बाहेर ट्रीटमेंट घेता ना, मध्ये आधी जर तुम्हाला काही स्किन इश्यू व्हायला लागले तर लगेचच तुम्ही जाऊन विचारू नाही शकत. routine चेकअपसाठी फीस पे करावी लागते, पण इकडे मी डॉक्टरांशी चॅट थ्रू बोलू शकते. त्या इंडियन सोसायटीमध्ये दुर्दैवाने स्किनला खूप दुय्यम लेखलं जातं किंवा त्याविषयी तितकी जास्त माहिती दिली पण जात नाही. क्युअर स्किनवरती स्किनसाठी काय करता येईल यासाठी एज्युकेट केलं जातं. तुमच्या चेहऱ्यावरती काही स्पॉट होतात जे लाल, ब्लॅक किंवा ग्रे कलरचे आहेत, तर अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही डॉक्टरांकडे जायला हवं. किंवा मग मोल व्हायला जास्त प्रकर्षाने त्या वाढत चालल्यात तर नक्कीच तुम्ही तिथे डर्मटॉलॉजिस्टला दाखवणं खूप गरजेचं असते. बरंच तिशीनंतर आपल्या स्किनमध्ये खूप जास्त बदल होतो, चेहऱ्यावरती हळूहळू मग रिंकल्स किंवा एजिंगचे चिन्ह दिसायला लागतात, तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला डॉक्टरकडे जाणं खूप जास्त गरजेचं असतं. योग्य वेळी तुम्ही जर ट्रीटमेंट घेतली वयापेक्षा 5-10 वर्षांनी लहान नक्कीच दिसू शकता. त्यामुळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही हे डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला डॉक्टर काही प्रश्न विचारतात, त्यांच्या प्रश्नाची खरी खरी उत्तरे द्यायची. त्यानंतर आपला फ्रंट आणि साईड फोटो ते मागवतात. AI through मग स्किनवरती काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते जाणून घेतात, ॲनालिसिस करतात, व्यवस्थितपणे समजून ते आपल्यासाठी कस्टमाइज किट बनवतात. म्हणजे मला जे किट मिळालेलं आहे तेच तुम्हाला मिळेल असं नाही, सुद्धा अफोर्डेबल आहे. 1500 पासून 2000 पर्यंत आपल्याला हे मिळून जातं, परंतु जास्त तर 1500लाच हे किट रिसीव्ह होऊन जातं. आणि जर तुम्ही माझा Coupon code VARSHA100 जो स्क्रीनवरती दिसतोय तो वापरला तर तुम्हाला 100 रुपये ऑफ मिळणार आहे. स्क्रीनवरती आपण फोटोज देतोय तर ते अजिबात डाउनलोड करता येत नाहीत. मेन म्हणजे फक्त डॉक्टरच ते फोटोज पाहू शकतात आणि कसल्याही प्रकारचा मिसयूज इथे आपल्या फोटोजचा होत नाही. एकदम सेफ ॲप आहे, जेन्युइन ॲप आहे, त्यामुळे बिंदास होऊन तुम्ही तुमचे फोटोज इकडे देऊ शकता. मला आता बाकीची बरीच सारी कामं पडलेली आहेत, ती करायची आहेतच आणि बाळाचं पण आता खेळून झालंय तर घेते मी तिला.
हाय पिल्लू, हाय हाय. काढू तुला बाहेर घेऊ, बाहेर घेऊ पिल्लूला. हो. आहा. सोनू सोनू, झाली नी तुमची झाली भुकी लागली?
खरं तर बाळांना एकमेकांशी कम्पेअर कधीच नाही करायला पाहिजे, पण म्हणतात ना की म्हणजे प्रत्येक बाळ युनिक आहे, पण स्त्रीच्या वेळी ना म्हणजे जसं त्याचं झोपेचं स्केड्यूल तसंच डिक्टो हिचं सुद्धा आहे.
होतं ना.
म्हणजे सख्खे बहीण भाऊ आहे ते याच्यावरनं तर डिक्लेअरच होऊन जातं <laughs> खरं तर. पण शौर्य आणि चिकू आहेत ना, दोघं पण लहानपणी पण झोपेला खूप छान होते, म्हणजे अगदी प्रॉपर झोप घ्यायचे ते. पण स्त्रीला पण थोडंही हे झालं ना म्हणजे डिस्टर्बन्स झाला की लगेच उठायचं. आणि ही तर काय विचारायलाच नको, मुकुटमणी आहे म्हणत असते आमची आई, कारण किंचितही आवाज होऊ देत लगेचच ती उठते. आता मी व्हॉइस ओव्हर करताना पण ती जागीच आहे, त्यामुळे मध्ये मध्ये तुम्हाला आवाज येईलच. ती झोपल्यानंतर ना घसा तिचा असा वाजत होता, घरघर आवाज येत होता, त्यामुळे पण मग म्हटलं की दवाखान्यात घेऊन जावं. कारण अगोदर जेव्हा तिचा घसा वाजायचा ना तर डॉक्टरांना जरी दाखवलं तर ते म्हणायचे की सर्दी नाही तर ते पोटामध्ये वगैरे थोडंसं गॅस असेल तरीसुद्धा घसा वाजतो आणि लहान मुलांचा श्वास घेण्याचा रिदम वगैरे थोडासा डिफरंट असतो आपल्यापेक्षा, त्यामुळे थोडंसं वाजू. पण आता ती पालती वगैरे पडते, त्यामुळे मग गॅस तिचा ॲटोमॅटिक रिलीज होतो, पोट दबलं जातं आणि एक्स्ट्रा जो एक्सेस गॅस आहे तो पण निघून जातो. त्यामुळे मग घसा का वाजतो हेच कळत नाही. आणि थोडंसं आहे घरघर आहे तिला, म्हणजे थोडं सर्दी टाईप पण झालं आहे आणि डोकं पण थोडं गरम लागतं, तर म्हटलं जाऊन येऊच, कारण आम्ही आलो आहे तसं तिला एकदाही hospital मध्ये घेऊन गेलेलो नाही आहेत आणि सुदैवाने तिची हेल्थ चांगली आहे आणि ती टचवूड तशीच राहावी. फक्त एक वजन पण चेक करायचं आणि या गोष्टी आहेतच. बरं, आता ना तेल लावताना मी काय काळजी घेते त्या अगोदर सांगते. सगळ्यात अगोदर केस विंचरून घ्यायचे मी पूर्वी. काय होतं की आपलं स्कॅल्प जे आहे तिथलं ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं आणि हे मी म्हणजे नियमित करायचे बरं का, आठवड्यातनं दोनदा तीनदा तेल लावणं आणि मग ह्या सगळ्या व्यवस्थित step by step procedure follow करायचे. पण आता मला असं केसांकडे बघितलं असतं असं होतं ना की देवा म्हणजे काय होऊन बसलंय माझं किंवा माझ्या केसांची काय अवस्था झाली आहे, ते असं कधी कधी तर रडायला येतं. म्हणतात ना पोस्टपार्टम डिप्रेशन काय असेल ना, तर हेच असेल कदाचित, की एक तर झोप पुरेशी झालेली नसते, त्यामुळे मग ते चिडचिड आणि डोळ्यात सतत झोप असल्यासारखी फिलिंग, त्यामध्ये मग केस विंचरताना सुद्धा मी बऱ्याचदा म्हणजे व्लॉगसाठी आता रेडी व्हायचं असतं तर फक्त पुढचे केस कितीतरी वेळा मी विंचरलेले आहेत आणि मागे गुंता तसाच ते तसंच रोल करून कितीतरी वेळा हे केलं. कारण बऱ्याच कमेंटसुद्धा मला त्या रिगार्डिंग आल्यात की केस एवढे लांब आहेत पण तू मोकळे सोडत नाहीस. तर एकतर मोकळे सोडले तर ती ठेवतच नाही, म्हणजे ओढायलाच सुरू करते. ऑलरेडी हेअरफॉल तर सुरू झालेलाच आहे, कारण त्याची निगा तेवढी मला ठेवणं होत नाही. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि यावर काही जणी असंही म्हणतील की जगात काय तू एकटीच पहिल्यांदा आई झाली आहेस का, किंवा मग काय एवढं त्याचं हे करतेस. पण रिअलमध्ये सांगू का, मी असं म्हणत नाही की मी एकटीच हे सगळं करते किंवा मी एकटीच याच्यातून जाते. जेवढ्या काही महिला या सगळ्या फेजमधून जात आहेत, ज्या आई नवीन झालेल्या आहेत किंवा आता होतील, तर हे सगळं एक फेज असते आणि ती निघून जाणार असते. परंतु त्या वेळेमध्ये स्वतःला स्टेबल ठेवणं आणि मेंटली विशेषतः स्टेबल राहणं खूप जास्त गरजेचं असतं. कारण का सगळा म्हणजे शरीरामध्ये हार्मोनल चेंजेसचा म्हणजे हलकल्लोळ माजलेला असतो आणि त्यामुळे ह्या सगळ्यातून सगळ्याच महिला जातात. आणि खरंच सगळ्या जणींना सॅल्यूट आहे, कारण म्हणजे त्यात खास ज्या करिअर करतायत आणि घर सांभाळतात त्यांचं तर दुहेरी तारेवरची कसरत असते. त्यामुळे आपण एकमेकीला समजून घेणं एवढंच आहे आणि प्रे करणं एकमेकीसाठी की हा ही फेज लवकर जाऊ देत आणि एक routine छान लागू देत असंच म्हणू शकतो. पण दुसरी बाजू पाहिली ना तर हेही तितकंच खरं आहे की आई पण खरंच खूप गोड असतं आणि ते एन्जॉय करता यायला पाहिजे आणि मी करते, परंतु पॅरलल नाण्याला दोन बाजू असतात, तशा पद्धतीने काही ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज असणारच आहेत. मी प्रचंड खुश आहे या सगळ्या फेजमध्ये सुद्धा, परंतु कुठेतरी मध्ये मध्ये असं होतं की आपण स्वतःकडे पाहतो आणि मग वाटतं बापरे काय होऊन बसलं आपलं. असं तुमच्यासोबत कधी झालंय का मला सांगा, आणि तुम्ही त्याच्यावरती ओव्हरकम कसं केलंय हे सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल.
आल्यापासून पहिल्यांदा केसांना मी तेल लावलं आहे आणि ते पण एका बाजूलाच लावलं, इकडची बाजू आणखी बाकीच आहे. आणि दूध आलेलं तर दूध घेते म्हटलं, मग नंतर गुंता काढते. लगेच दूध पण तापवून ठेवलं ना की काय होतं माहिती का, परत ते खराब होत नाही. आणि आपण घेतलेलं दूध आहे. आणि हे बघा, हे वालं छोट्या पातेल्यातलं शेजारच्या ताईंचं आहे. त्या बाहेर गेल्यात तर त्यांनी पातेले ठेवून गेल्या होत्या की वर्ष दूध घ्या म्हणून. दूध गरम करून ठेवते आणि त्यानंतर मग
हे असंच इकडच्या बाजूला तेल लावायचं आहे आणि मग गुंता काढायचा आहे. गुंता खूप झाला आहे, खूप जास्त, त्यामुळेच मला केस कट करायचे असं सतत वाटतं. बरं, काही जणींनी मला विचारलं आहे की तू डोनेट करणार होतीस केस आणि मग हेअरकट कसं म्हणतेस, तर डोनेट करण्यासाठी ना 12 इंचापर्यंत केस आपण डोनेट करू शकतो, तर तेवढेच मी करणार आहे आणि त्यानंतर जे काही असतील तर ते हेअरकट करून छोटी लेंथ ठेवणार आहे. जर वाढणार असतील तर पुढे वाढतील, नसणार वाढणार तरीही ठीक आहे, कारण हिला बघत सगळं यूट्यूबचं करत श्रीचं बघणं आणि माझं स्वतःकडे लक्षच देणं होत नाही. अगदी हे बघा हे कसं गुंत आहे ते, याच्या पुढे सुटतच नाही आहे हे. हे बघा, हे असं पूर्ण एकदम गुंता गुंता झालाय, दिसत असेल बघा तुम्हाला, म्हणजे वेळच नाही आहे याच्या पुढे. बघा हे सगळं असं, आणि त्याच्यासाठी थोडा तरी वेळ द्यायला लागतो केस मेंटेन ठेवण्यासाठी, की त्याची काळजी निगा घ्यावी लागते तरच ते सगळं होतं.
अयो काय म्हणतीस? हो ग घी म्हणतीस. हात बघा कशी वरी करती, घ्या म्हणून घे ग. ओ अदला दला अदला दला आपकला पकला आपकला पकला. ऐ ऐ गी नाही घेणार तू. सगळे कपडे ओले करायला लागलीस आमची छुचू कडून. आगाव पोडगी, आगाव कुठली, आगाव पिलडी.
तर मावशींनी फर्स्ट टाइम बाळाला घेतलेलं, तर त्यावेळेसच्या तिच्या रिॲक्शन बघा काय आहेत त्या. कशी बघायली आहे नवीन असल्यामुळं. कोण आहे ग पिल्लू? मावशी आहेत, काकी आहेत, काकी. तिला नवीन दिसायला हो, त्यामुळे तशी बघायली.
जावा आता काम करूया.
या या.
काय म्हणतीस? वो ग घ्या वो वो ग हाव हा.
अशा पद्धतीने गप्पा टप्पा दिवसभरात सतत चालूच असतात. आणि हा सायंकाळचा वेळ असल्यामुळे चहा बनवला, पण त्याच्यावरती साय आली तेव्हा मला तो प्यायला मिळाला. त्यानंतर मग आम्ही दवाखान्यात जाण्यासाठी निघालो. पहिल्यांदाच hospital मध्ये आलोय, म्हणजे बाळाचा जन्म झालेला या hospital मध्ये. त्यानंतर जेव्हा आम्ही गावी गेलो आणि गावाकडनं पहिल्यांदा मग या hospital मध्ये आले. हाय. <laughs>
सॉरी.
7,500, 7,600.
दोघात मिळून 76 आहे. किती झाले
किती आहे तिचं? किती आहे?
7 किलो 600 ग्रॅम आहे.
तुमचं
माझं बघितलं नाही मी. दर बघतो.
किती?
68,500. सेमच आहे.
इथं आलं ना की स्त्रीला त्याची उंची आणि वजन चेक करायला प्रचंड आवडतं आणि ते तो करतो आठवणीने. खरं सांगू का, असं पहिल्यांदा घडलं आहे आमच्या आयुष्यामध्ये की दोघांचं वजन ॲक्युरेट सेम <laughs> आलेलं आहे. म्हणजे कधीच असं झालं नाही, ते नवल घडलं किंवा विपरीत घडलं तसा प्रकार झाला आहे हा. कधीच नाही आत्तापर्यंत असं झालं नाही. कधी मी खालीच होते वजनात, खूप कमी, परंतु हां स्त्रीच्या वेळी पण माझं वजन वाढलं होतं, पण तेव्हा त्यांचं माझ्या एवढं जास्त नव्हतं. आत्ता दोघांचं सेम सेम झालं आहे, 68,500.
जरा खाली ना.
बरं, मागच्या 2 दिवस vlog का आले नाही त्याच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या. तर त्याचं कारण हेच होतं की एकतर थोडंसं माझी पण हेल्थ व्यवस्थित नाही आहे, पण त्यापेक्षा मोठं म्हणजे स्त्रीच्या एक्झाम सुरू झालेल्या आहेत आणि 3 त्याचे पेपर्स झाले, तर त्याचा अभ्यास घेणं पण मला जास्त गरजेचं वाटत होतं. त्यामुळे मग मी 2 दिवस सुट्टी घेतली. मगाशी तिकडनं आलो होतो आम्ही, तिथंच शिंका येत होत्या मला, पण तरी पण मी अजून पण ते काही त्याच्यासाठी एवढं काही हे केलं नाही, कारण की थोडंसं सर्दी या त्या गोष्टी हे आहेत. परंतु बाळाला ना आल्यापासनं एकदाही दवाखान्यात नेलं नव्हतं आणि तिचं औषध पण संपलं होतं, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचं.
कॅल्शियम दाखवूनच परत घे.
सो त्यासाठी आम्हाला दाखवायचं दाखवायचं म्हणत म्हणत ते थोडं आम्हालाच लेट झाला. तर बाळाला दाखवून घेतलं दवाखान्यात, आता माझ्या मांडीवर आहे ती.
<laughs> किती आगाऊपणा करायला लागली ती मान.
आणि त्यानंतर ना मग दवाखान्यातून आल्यानंतर मी vlog एडिट केला तो आत्तापर्यंत, आणि जेवायचं वगैरे मग परत बनवलं vlog अपलोड केल्यानंतर, आणि आता जेवायला बसतोय.
हा, आणि श्रीची मला एवढी विशेष भूक नव्हती आणि मग खिचडी खावी वगैरे असं चाललं होतं डोक्यामध्ये, परंतु श्रीची फरमाईश होती की बाबा मला त्याला काय मूड झाला काय माहिती, डाळ खायची होती. <laughs> त्यामुळं वर्षाने मस्त डाळ पण त्याच्यासाठी बनवली आहे. त्यामुळं बघा आता अशा पद्धतीनं तर मग शेवटी डाळ बनवावी लागली एवढ्या रात्री उशीर आहे की नाही.
मुलांच्या हट्टापोटी आणि त्यात थोडंसं त्रास व्हायला लागला, सर्दी म्हणलं ना की थोडंसं होतच ते कणकण वगैरे.
हो, लय कणकण वाटतंय.
तर इथं डाळ, भेंडीची भाजी, चपाती आणि इकडे फोडणीचा भात आहे.
तर काय तर बघा ही भेंडी पण आहे आणि हा
केस ओढायली माझी त्यामुळे.
हा अरे बापरे, चल राहू दे.
आणि बाळाचं वजन वगैरे सगळं छान आहे. जेवायला बसतो तर आम्ही, खूप भूक लागली आहे. आणि हिची स्त्रीची पेटपूजा झाली आहे, हे माझ्यासाठी बसले होते कारण का <laughs> तर मिळून एकतरी जेवण सोबत झालं पाहिजे, हा नियम आपण घालून घ्यायला हवा.
श्रीनं पण छान जेवलाय. हा
सकाळी कोणालाच वेळ नसतो, वेगवेगळ्या वेळा असतात त्यामुळे, परंतु रात्रीच्या तरी वेळी किंवा कोणतंही एक जेवण सगळ्या कुटुंबांनी सोबत जर घेतलं ना तर विचारांची देवाणघेवाण होते, दिवसभरात काय घडलं काय नाही हे आमच्या पप्पांनी
हो.
म्हणजे आम्हाला खरं तर लिगसी दिलेली आहे आणि ती पुढे पास ऑन करत जाण्याचाच प्रयत्न असेल.
रूल्स लावलेलं.
तुम्ही सुद्धा एक जेवण family सोबत नक्की करत जा.
हो.
खूप चांगला बॉन्ड क्रिएट होतो असं मला वाटतं.
हा.
मी लांब जणात पण गेले ना की मग ते माझं असतं की सगळे मिळून जेव. आईचं असतं की अगोदर पुरुषांना जेवू दे, मग ते हां हां हां.
आमच्या इथं तसंच आहे, ते पहिलं गडी माणसाने जेवायचं आणि परत बाई माणसानं.
तर चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग तर सांगा. होप आवडला असेल आता, आणि भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.